चला आज आपण खरवस कसं बनवायचं त्याची मी रेसिपी दाखवते. तर मी गाईचं कच्चं दूध आणलेलं आहे. कच्चं चिकाचे आपल्याला खरवस बनवायचं आहे. त्यासाठी मी दोन लिटर दूध आणलेलं आहे आणि खूप छान तयार झालेलं बघा खरवस आपलं. आणि गाई गाई गाईच्या दुधापासून केलेलं आहे आपण. कच्चा चीक आणलेला आहे मस्त आणि त्याच्यापासून आपण कलर पण बघा पिवळसर कसा आलेला आहे मस्त, त्याच्यावर साय आलेली होती मस्त. आणि कसं तयार केलेलं आहे ते बघूया आपण आता. आता एका बाऊलमध्ये मी दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी दोनशे ग्रॅम आपण गूळ टाकलेला आहे, बारीक गूळ टाकलेला आहे. आप दोनशे ग्रॅम मी दू गूळ टाकलेला आहे आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचे. आणि विलायची पावडर टाकलेली मी एक चमचा, त्याच्याने छान टेस्ट येते. आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी आता स्टीमर ठेवलेलं आहे, आपण इडली पात्र ठेवलेलं आहे आणि दुसरी पण दुसरीकडे पण कढई ठेवलेली आहे. दोन ठिकाणी आपल्याला करून घ्यायचं आहे, जास्त दूध येते. आणि आता ते एका पातेल्यामध्ये मी ओतून घेते. याच्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मोठं कुकर असलं तर आपल्याला त्या तीन भांड्यांमध्ये पण लावता येतं, दोन भांडे तीन भांडे आणि तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आपल्याला कुकरमध्ये. पण आपण याच्यामध्येच करतो आहे इडली पात्रामध्ये, त्यातच ठेवते मी. आणि दुसरीकडे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता हे दुसऱ्या याच्यात पण टाकून घेते. आणि आता हे आपण गरम करायला ठेवलेलं आहे पाणी. आता इकडे पाणी ठेवलेले आहे आपण, त्याच्यामध्ये आपण स्टँड ठेवलेले आहे. आणि आता हे पातेलं त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे आणि अर्धा तास आपल्याला होऊ द्यायचं आहे, म्हणजे छान वड्या तयार होतील आपल्या खरवसच्या, खूप छान होतात. इथे जवळच आमच्या गाईचा गोठा आहे, तर मस्त आम्हाला चीक भेटलेला आहे. डेअरीमध्ये म्हटलं तर थोडं मिक्स असतं ते दूध, पण इथे लगेच ताजं ताजं आम्हाला भेटलेलं आहे. तर खूप छान वड्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता दुसऱ्याकडे पण मी ठेवून घेते आणि अर्धा तास अर्धा तास आपल्याला ठेवायचं आहे आणि छान मस्त वड्या तयार होतात. आता झाकण काढून बघते मी, बघा अशा प्रकारे झालेलं आहे. थोडं हात लावून बघायचं आहे, म्हणजे चीक आपला खरवससाठी तयार झालेला आहे. आणि गॅस बंद करून द्यायचा आणि थोडं दहा मिनिटांनी मी परत आपल्याला ते झाकण उघडून आणि मग पातेलं आपल्याला खाली उतरून ठेवून द्यायचं आहे.
आता दुसरीकडचं पण आपण बघायचं आहे, त्याला पण असंच करायचं आहे आपल्याला. हे पण तयार झालेलं आहे बघा आपलं. आणि गॅस बंद करायचा आहे हा पण, आणि असंच झाकण लावून थोड्या वेळ होऊ होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर मग आपण खाली उतरून घ्यायचं आहे, त्याच्या वड्या पाडायच्या आपल्याला. बघा आता ही गार झा याच्या वड्या पाडायच्या आपल्याला. थोड्या मोठ्याच केलेल्या आहे मी ह्या वड्या आणि दुसऱ्या पात्रातल्या छोट्या केलेल्या आहे. आणि बघा तो पिवळसर थर किती छान दिसतोय मस्त, असं वाटतं केसरच टाकलेलं आहे, पण मग ते गाईचं दूध म्हटल्यानंतर पिवळसरच असतं ते. आणि त्यात खूप छान वडी तयार झालेली बघा आपली. आणि खालून मस्त जाळीदार पडलेलं आहे, खालचा भाग आहे ना तो जाळीदार, तेव्हा असं जाळी आलेली मस्त. आता दुसऱ्या याच्यातल्या या छोट्या वड्या पाडून घ्यायच्या आपल्याला मस्त. आणि खूप छान तयार झालेलं आपलं खरवस. तुम्ही पण कशा पद प्रकारे करता ते पण सांगा मला कमेंटद्वारे. साखरीचं पण बनवू शकतो आपण. आता हे पण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्या वड्या आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायच्या एका डिशमध्ये. खरवस तर सगळ्यांनाच आवडतं, खूप छान लागतं खायला. बाहेर ते एवढी एवढी छोटी डबी आपल्याला खूप महाग मिळते, पण असं आपण दूध आणून पटकन बनवू शकतो आणि पटकन तयार होतं हे. अर्धा तासामध्ये आपलं खरवस तयार होतं. बघा किती सुंदर झालेले आहे बघा, किती छान जाळी आलेली, कलर पण किती सुंदर आलेला बघा. असं वाटेल केसरच टाकलेलं त्याच्यामध्ये. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा किती सुंदर आहे. अशा प्रकारे आपलं खरवस तयार झालेलं आहे.